की मुद्दाम भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीनं यांना बदनाम होऊ देते. माझं म्हणणं असं आहे की महेंद्र दळवींना चौकशी करा आणि तुम्ही तेच सांगतील ना, तेच सांगतील. पण सरकारची इच्छा आहे का की मुद्दाम भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीनं यांना बदनाम होऊ देते? या हा जो गट आहे आमच्यातून फुटून गेला, याच्या पक्षाच्या लोकांना मुद्दाम बंद बदनाम होऊ देते. मागच्या काळात नोटा कोणाकोणाच्या आलेल्या आहे, पकडल्या कोणाकोणाच्या आहे? संजय शिरसाटांच्या, महेंद्र दळवी, अर्जुन खोतकर पकडला ना धुळ्याच्या गेस्ट हाऊसला. कोणाचं काय झालं, कोणाचं काय झालं याच्यात? त्या शहाजी बापू पाटलाच्या विधानसभेच्या इलेक्शनला एक सुमोमध्ये पुण्या रोडला गाडी पकडली गेली होती, मला वाटतं चांगले दहा पंधरा कोटी रुपये होते. काय केलं निवडणूक आयोगाने आणि राज्य सरकारने, कोणाला अटक केली? ड्रायव्हर सुद्धा दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी सुटला होता. पंधरा पंधरा कोटी रुपये कॅश निवडणुकीत घेऊन जातात. धुळ्याच्या गेस्ट हाऊसला कोट्यवधी रुपये सापडतात. संजय शिरसाटांच्या घरामध्ये नोटाच्या मोठ्या बॅग दिसतात. आणि कालच्या महेंद्र दळवींच्या सगळ्या मोठ्या पद्धतीनं जर नोटाची ढीग जर त्यांना सगळं दिसत असेल तर राज्य सरकार शिंदे गटाला मुद्दाम बदनाम होऊ देतं, पण भारतीय जनता पार्टी, परंतु याच्यातून भारतीय जनता पार्टी जी पार्टी ऑफ डिफरन्स म्हणते, साधन सुचेतेचा स्वीकार करणारी पार्टी म्हटली जाते, हिच्या सहकार मिळतो म्हणजे त्या पार्टीचा याचा सहभाग आहे किंवा सपोर्ट आहे असं त्याचं स्पष्ट होतं. आणि म्हणून लाल शर्ट घातलेला माणूस कोण आहे, पण जो समोर आहे तो दिसतोय ना धडधाकट, त्याला विचारलं तर तो बरोबर सांगेल, नाही तर मला विचारायला यावं ना पोलिसांनी, मी सांगतो ना.